केडीएमसी डोंबिवली विभाग परिमंडळ दोन तर्फे गणपती आगमन आणि विसर्जन प्रक्रियेस मदत केलेल्या एनजीओंचा केला सत्कार. केडीएमसी परिमंडळ दोन उपायुक्त विजयकुमार द्वाशे यांच्या हस्ते डोंबिवली विभागातील सर्वच सहाय्यक आयुक्त यांच्या उपस्थितीत नानासाहेब धर्माधिकारी रेवदंडा, अनिरुद्ध बापू आणि निर्मल युथ फाउंडेशन यांचे सत्तावीस गाव ग्रामीण भागात तसेच डोंबिवली पूर्व पश्चिम शहरांमध्ये गणपती आगमनापासून विसर्जनापर्यंत या एनजीओने निसर्गाचं संवर्धन राखण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं होतं. एका छोट्या खाणी कार्यक्रमात डोंबिवली येथे एनजीओंना बोलावून त्यांचा सत्कार केडीएमसी परिमंडळ दोन उपायुक्त विजयकुमार द्वाशे यांच्या हस्ते करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाच्या वेळेस परिमंडळ दोनच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, भारत पवार, फ प्रभाग क्षेत्र, संजय कुमार कुमावत, ग प्रभाग क्षेत्र, किशोर ठाकूर, आय प्रभाग क्षेत्र, राजेश सावंत, ह प्रभाग क्षेत्र, बांधकाम विभाग अधिकारी उपस्थित होते. यावेळी केडीएमसी परिमंडळ दोनचे उपायुक्त विजयकुमार द्वाशे यांनी उपस्थित एनजीओचे आभार व्यक्त केले.
आज जवळपास बावीस वर्षाची सर्व्हिस केल्यानंतर मी डोंबिवलीमध्ये पहिल्यांदा यावर्षीचा गणेशोत्सव, आगमन, पूजन आणि विसर्जन या तिन्ही बाबी मला बघण्याचा योग आला. डोंबिवलीचा एक सांस्कृतिक वारसा किंवा सांस्कृतिक एक वेगळेपण मला जाणवलं, कारण गणपती, घरगुती गणपती एक शंभर वर्ष काय शतक का काय तर झालेला एक गणपती आपला तो आणि अन्य सगळ्या बाबी. आणि एकंदरीत जी माहिती मिळते आहे की डोंबिवली एक अत्यंत कल्चरल, पुण्याच्या बरोबरीचं किंवा पुण्यासारखं असलेलं एक ठिकाण आहे. थोडीशी एक धाकधूक होतीच, कारण काय आहे की आगमन होतंय, परंतु नंतर रस्त्यावरचे खड्डे, काही झाडांच्या फांद्या, काही लोंबकळणारे तार, जे एम एस सी बीचे जे पोल असतात त्याच्या लोंबकळणाऱ्या ता तारा, वायर, विसर्जन ठिकाणाची जी काही व्यवस्था, अशा काही बाबी असतात ज्याचं की महापालिकेला एक वेगळ्या पद्धतीचं एक दडपण किंवा एक त्याचं एक बर्डन असतं. सोबतच ट्रॅफिकच्या अनुषंगाने पोलीस डिपार्टमेंट असेल, ट्रॅफिक ब्रँच असेल आणि अन्य सर्व एम एस सी बी सारख्या यंत्रणा असतील, फायर डिपार्टमेंट असेल, सगळ्यांना आपापल्या जबाबदाऱ्या, कार्य, कर्तव्य हे असतात असतं.
यावर्षी अत्यंत छान व्यवस्थित पद्धतीने आपल्याकडचं गणेश आगमन विसर्जन झालेलं आहे. त्यामध्ये ज्या एन जी ओजनी जे स्वेच्छेनं जी मदत केली किंवा स्वेच्छेनं समोर येऊन त्यांनी स्वयंप्रेरणेने काही बाबी केल्या, त्यांची दखल कुठेतरी प्रशासनातर्फे घेणं मला गरजेचं वाटलं. म्हणून मी अचानक एकदम एक दिवसामध्ये मी यांना मॅडमला सांगितलं, म्हणलं आपण यांना बोलू, किमान यांना पुष्पगुच्छ तरी देऊ, चहापान पुष्पगुच्छ, सर्टिफिकेट वगैरे बघू आपण कसं जमेल ते, कारण एवढ्या शॉर्ट नोटीसमध्ये सगळ्याच गोष्टी होतील असं नाही, पण किमान यांच्या कार्याची दखल आणि यांना म्हणजे प्रोत्साहन त्यांच्याकडनं घेणं, आपण त्यांना देणं, म्हणून आज तुम्हाला इथं बोलवलं आहे. अनिरुद्ध बापू, राजेश सावंत आहेतच, त्यांनी सांगितलं होतंच अगोदर सगळं. मी स्वतः बघत होतो, फिरत होतो, पिवळ्या पट्ट्या, पिवळी कॅप, अगदी मला वाटते साठ किंवा सिक्स्टी प्लसमधले पण काही आपले व्हॉलंटियर्स, महिला व्हॉलंटियर्स त्या ट्रॅफिकचं रेग्युलेशन करताना दिसत होत्या. जाताना डावीकडनं जा, येताना उजवीकडनं या, अशा पद्धतीने ते खूप व्यवस्थितरित्या ते त्यांचं रेग्युलेशन करताना दिसल्या. त्या ठिकाणी तुमचं एक सेटअप होता, त्या सेटअपच्या अनुषंगाने तुमचं काही कम्युनिकेशन वगैरे वगैरे चालू होतं. म्हणजे हॅट्स ऑफ टू you, तुमचं अत्यंत चांगलं वाखाणण्याजोगतं उल्लेखनीय काम, कामगिरी आपली इथं होताना दिसली. त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने मी खरंच आपला आभार आणि अभिनंदन करतो. एका कल्चर शहराचं लक्षण आहे की एवढ्याच म्हणजे डेडिकेटेड काम, कोणी सांगते म्हणून नव्हे किंवा कोणी दखल घ्यावी, कोणी ॲप्रिशिएट करावं म्हणून नव्हे, परंतु कुठेतरी आपण समाजाचं काही देणं लागतो. आपण काही कसत नाही, फुल फुलाची पाकळी किंवा खारीचा वाटा आपण उचलणं आवश्यक आहे. अशा हेतूने, अशा सदहेतूने केलेल्या ह्या कामाची खरंच महापालिका प्रशासनातर्फे मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे अशीच आपली मोलाची साथ आम्हाला जेव्हा केव्हा आवश्यक असेल तेव्हा आपल्याला निश्चित आम्ही आठवण करतो आठवण करतो. त्यावेळेस आपण असंच आम्हाला सहकार्य, एक सपोर्ट आपला असू द्यावा अशी एक अपेक्षा पण व्यक्त करतो. माझा स्वार्थ आहे याच्यामध्ये. नक्की नक्की. कधी कधी कधी.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, डोंबिवली.